Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
देशभरात होळीचा उत्साह दिसून येत असून परभणी जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने होळीचा सण साजरा करण्यात आला. जिंतूर तालुक्यातील बंजारा समाज बांधवांची होळी पाहण्यासाठी नागरिक मोठ्या संख्येने गर्दी करतात. जिंतूर तालुक्यात बंजारा समाज मोठ्या संख्येने असून तांड्या आणि वस्तीवर ही होळी साजरी केली जाते. होळीचे औचित्य साधून जिंतूर मतदारसंघाच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनीही बंजारा समाजातील महिलांसोबत पारंपरिक वेशभूषा परिधान करून लेंगी नृत्याचा आनंद घेतला. शेकडो वर्षांची परंपरा जपत परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात बंजारा समाज बांधवांकडून होळी सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यामध्ये महिला आणि पुरुष पारंपरिक वस्त्र परिधान करून लेंगी नृत्य सादर करतात.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.